आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकासदर वाढवण्यासाठी देशातल्या संपूर्ण औद्योगिक परिसंस्थेत सुधारणा करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन. हुंडा आणि कौटुंबिक हिंसाचाराशी संबंधित कायद्यांचा गैरवापर थांबवण्यासाठीच्या जनहित याचिकेच्या सुनावणीला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. महिलांच्या 19 वर्षांखालील T20 विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाचा स्कॉटलंडवर 150 धावांनी विजय. आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या T20 मालिकेतला तिसरा सामना आज रात्री राजकोटमध्ये. केवळ कच्च्या मालाची निर्यात करून विकासाचा वेग वाढणं शक्य नसून विकासदर वाढवण्यासाठी संपूर्ण औद्योगिक परिसंस्थेत सुधारणा करण्याचं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. भुवनेश्वर इथे उत्कर्ष ओदिशा मेक इन ओदिशा कॉन्क्लेव्हच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. संशोधन आणि नवोन्मेषासाठी एक सशक्त परिसंस्था निर्माण करण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचा मोदी यांनी पुनरुच्चार केला आणि या उद्योगांना या प्रयत्नात सरकारसोबत सहकार्य करण्याचं आवाहनही केलं.
सरकार देश में रिसर्च से जुड़ा एक बहुत वाइब्रेंट इकोसिस्टम बना रहा है. इसके लिए एक स्पेशल फंड भी बनाया गया है. इंटर्नशिप और स्किल डेवलपमेंट के लिए एक स्पेशल पैकेज घोषित किया गया है. इसमें भी इंडस्ट्री खुलकर आगे आए, सरकार के साथ मिलकर काम करे, ये सभी की अपेक्षा है. जितना बड़ा और बेहतरीन भारत का रिसर्च इकोसिस्टम होगा, हमारी इंडस्ट्री को इससे सीधा फायदा होगा.
उत्कर्ष ओदिशा ही ओदिशा सरकारतर्फे आयोजित केलेली एक प्रमुख जागतिक गुंतवणूक शिखर परिषद असून त्याचा उद्देश ओदिशाला भारतातलं एक आघाडीचं गुंतवणूक केंद्र आणि औद्योगिक केंद्र बनवणं असा आहे. 2 दिवसांच्या या परिषदेद्वारे 5 लाख कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक व्हावी असं ओदिशा सरकारचं उद्दिष्ट असून यामुळे 3.5 लाख रोजगारांची निर्मिती होण्याची शक्यता आहे. अभय हा प्रकल्प देशातल्या ट्रक चालकांचं जीवनमान सुधारण्याच्या उद्देशाने सुरू झालेला उपक्रम आहे. ट्रक चालकांना वाहतूक करताना येणारी आव्हानं, त्यांचं शारीरिक तसंच मानसिक आरोग्य यांना प्राधान्य देणारी परिसंस्था तयार करणं हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे. यात व्यापक स्तरावर आरोग्य तपासणी, डोळ्यांची तपासणी आणि चष्मा वाटप करणं, समुपदेशन आणि ताण व्यवस्थापनासाठी मार्गदर्शन, वाहतूक नियमांविषयी आणि सामाजिक सुरक्षा योजनांची माहिती देणं अशा विविध माध्यमातून ट्रक चालकांचं जीवनमान सुधारण्यावर भर दिला जातो. या प्रकल्पामुळे गेल्या वर्षभरात 6 राज्य आणि 15 शहरांमधल्या 50,000 ट्रक चालकांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम झाला आहे. या प्रकल्पाच्या पथदर्शी टप्प्याच्या यशस्वी पूर्ततेबद्दल केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी कौतुक केलं. नवी दिल्ली इथे ग्रामीण विकास आणि तंत्रज्ञान केंद्राच्या अभय प्रकल्पाच्या समारोप कार्यक्रमाला ते संबोधित करत होते.
MUMBAIतल्या अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूवर पथकर आणखी एका वर्षासाठी 250 रुपये इतकाच कायम ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत एक रेशन कार्ड एक साडी या योजनेची सुरुवात वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते भुसावळमध्ये करण्यात आली. या योजनेअंतर्गत राज्यातल्या 24,87,375 अंत्योदय शिधापत्रिकाधारकांना स्वस्त धान्य दुकानातून साडी वितरण होणार आहे. सहकारी यंत्रमाग संस्था आणि सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग अंतर्गत नोंदणीकृत घटकाकडून साड्यांचं उत्पादन करण्यात आलं असून त्यामुळे विणकरांना रोजगार उपलब्ध झाल्याचं संजय सावकारे यांनी यावेळी सांगितलं. अहिल्यानगर शहरात सांस्कृतिक संकुल उभं राहावं यासाठी संबंधित विभागाचे मंत्री, नाट्य परिषदेचे पदाधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांबरोबर लवकरच बैठक घेण्यात येईल. तसंच राज्यातल्या विद्यापीठांमध्ये कला आणि नाट्यशास्त्र विभागांना अधिकचा निधी मिळावा यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिली आहे. 100व्या अखिल भारतीय मराठी विभागीय नाट्य संमेलनाच्या समारोपप्रसंगी काल ते बोलत होते. एसटी भाडेवाढ विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज राज्यात विविध ठिकाणी आंदोलन झालं. सिंधुदुर्गमधल्या कुडाळ बसस्थानकात आज सकाळी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. निवडणुकीपूर्वी एसटीची दरवाढ केली नव्हती, पण आता निवडणूक झाल्याबरोबर महायुती सरकारने एसटीची दरवाढ केली. ही दरवाढ रद्द झाली नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन उभारू, असा इशारा माजी आमदार वैभव नाईक यांनी दिला आहे. सोलापुरातल्या छत्रपती शिवाजी चौकातल्या एसटी स्टँड इथं आणि धुळे बसस्थानकातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. हुंडा आणि कौटुंबिक हिंसाचाराशी संबंधित कायद्यांचं पुनरावलोकन करून त्यांचा गैरवापर थांबवण्यासाठी त्यात सुधारणा करण्याची विनंती करणारी जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. यासाठी समाज सुधारायला हवा, यात आम्ही काहीही करू शकत नाही, असं सांगून न्यायमूर्ती बी. व्ही. नागरत्ना आणि न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा यांनी ही याचिका ऐकायला काल नकार दिला. बेंगळुरूचा रहिवासी असलेल्या IT कर्मचाऱ्याच्या आत्महत्येची ही याचिका दाखल केली होती. तसंच लग्न समारंभादरम्यान दिलेल्या वस्तू, भेटवस्तू, पैसे यांची यादी सरकारनं करावी, त्यांचं शपथपत्र तयार करावं आणि लग्न नोंदणी प्रमाणपत्रासोबत ते जोडावं, असंही याचिकेत म्हटलं होतं. भंडारा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी CONGRESSच्या कविता उके तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे एकनाथ फेंडर यांची काल निवड झाली. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद अनुसूचित जमातीसाठी राखीव होते. त्यासाठी भाजपाच्या माहेश्वरी नेवारे यांच्या नावाची चर्चा होती. मात्र त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द झालं, त्यामुळे फेंडर यांची निवड झाली.
अमरावतीमध्ये मोर्शी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वरुड मार्गावर भाईपूर फाट्याजवळ काल एक भरधाव तवेरा गाडी उलटून अपघात झाला. यात एका महिलेचा मृत्यू झाला असून 12 जण गंभीर जखमी झाले. रस्त्यावर अचानक मोकाट गुरे आल्याने चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाला. नागपुरात ताजाबाद इथं हजरत बाबा सय्यद मोहम्मद ताजुद्दीन रहमतुल्ला अलेह यांची जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त हजरत बाबा ताजुद्दीन ट्रस्टने मिरवणूकही काढली होती. सोहळ्यात नागपूरसह देशविदेशातले भाविक सहभागी झाले होते. या निमित्ताने ट्रस्टच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज उत्तराखंडच्या देहरादून इथल्या महाराणा प्रताप स्टेडियमवर 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन करणार आहेत. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे पदाधिकारी आणि राष्ट्रीय खेळाडू उपस्थित राहणार आहेत. उत्तराखंडमधल्या 8 जिल्ह्यातल्या 11 शहरात 14 फेब्रुवारीपर्यंत ही स्पर्धा चालणार आहे. स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन होण्याआधी 26 जानेवारीला उधमसिंग नगरच्या गोलापूर इथं झालेल्या ट्रायथलॉन स्पर्धेत मणिपूर आणि MAHARASHTRA नं पदकं जिंकली आहेत. 19 वर्षांखालील महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत सुपर 6 गटाच्या अंतिम सामन्यात भारताने स्कॉटलंडवर 150 धावांनी दणदणीत विजय मिळवला आहे. भारताच्या 209 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना स्कॉटलंडचा संघ 14 षटकात केवळ 58 धावांवरच गडगडला. स्कॉटलंडची सुरुवातही चाचपडत झाली. अवघ्या 13 धावांवर पिप्पा केली हिच्या रूपाने स्कॉटलंडला पहिला झटका बसला. त्यानंतर स्कॉटलंडच्या एकाही फलंदाजाला मोठी खेळी करण्यात यश आलं नाही. भारताच्या आयुषी शुक्लानं 4 गडी बाद केले, तर वैष्णवी शर्मा आणि गोगंदी त्रिशा यांनी प्रत्येकी 3 गड्यांना तंबूचा रस्ता दाखवला. त्याआधी भारताची सलामीवीर गोगंदी त्रिशाने नाबाद 110 धावा केल्या. अवघ्या 59 चेंडूंमध्ये 13 चौकार आणि 4 षटकारांच्या मदतीने तिनं ही कामगिरी केली. तर जी कमलिनी हिने अर्धशतक केलं. दरम्यान भारताने स्पर्धेच्या उपांत्य फेरीत याआधीच प्रवेश केला आहे. तर ब गटामध्ये दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड यांनी अंतिम 4मध्ये आपलं स्थान निश्चित केलं आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या T20 मालिकेतला तिसरा सामना आज राजकोटमध्ये निरंजन शाह स्टेडियमवर होणार आहे. संध्याकाळी 7 वाजता सामन्याला सुरुवात होईल. 5 सामन्यांच्या मालिकेत भारत 2-0 आघाडीवर आहे. पहिल्या सामन्यात भारताने इंग्लंडचा 7 गडी राखून पराभव केला होता, तर दुसऱ्या सामन्यात 2 गडी राखून इंग्लंडवर मात केली होती. वसईच्या कोपरगावात क्रिकेट खेळताना एका 27 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. हृदयविकाराच्या झटक्यानं मैदानावरच त्याचा मृत्यू झाला. यापूर्वीही त्याला हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर डॉक्टरांनी त्याला क्रिकेट न खेळण्याचा सल्ला दिला होता. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकासदर वाढवण्यासाठी देशातल्या संपूर्ण औद्योगिक परिसंस्थेत सुधारणा करण्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं आवाहन. हुंडा आणि कौटुंबिक हिंसाचाराशी संबंधित कायद्यांचा गैरवापर थांबवण्यासाठीच्या जनहित याचिकेच्या सुनावणीला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. महिलांच्या 19 वर्षांखालील T20 विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाचा स्कॉटलंडवर 150 धावांनी विजय.
आणि भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या T20 मालिकेतला तिसरा सामना आज रात्री राजकोटमध्ये. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूयात संध्याकाळी 5 वाजता. नमस्कार.